नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील रिधोरा देवी संस्थानच्या मंगल कार्यालयाचा भूमिपूजन सोहळा एकोणीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी साबा अधीक्षक अभियंता पुण्याचे अतुल चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अतुल चव्हाण साहेब यांनी मंगल कार्यालयात एक लाख एक हजार रुपये धनादेश दिला. यावेळी त्यांनी वीस लाख रुपये देण्याचा निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन दिलं. बदनापूरचे आमदार नारायण कुचेसाहेब हे येऊ शकले नाहीत, त्यामुळे त्यांनी कॉलवरून शुभेच्छा दिल्या. तसेच आमदार फंडातून निधी उपलब्ध करून देणार असल्याचं आश्वासन दिलं. लोकार्पण सोहळ्यासाठी उपलब्ध राहणार असं देखील सांगितलं. रिधोरा देवी हे गाव टाकळी कोलते आणि तळेगाव पासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. येथे भव्य असं मंगल कार्यालय श्री रेणुका माता संस्थानचं होणार आहे. या ठिकाणी खुर्च्या, टेबल, रूम, वधूवरांसाठी स्वयंपाक आणि जेवणाची भांडे, जनरेटर, साऊंड सिस्टीम सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या ठिकाणी सर्व सुविधांयुक्त लग्न हॉल, जेवण हॉल, किचन, प्रशस्त पार्किंग आणि अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करणार आहेत असं नियोजन असणार आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आनंद कोलते सर यांनी केलंय. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपाचे तालुकाध्यक्ष साडूअण्णा जाधव, उपसरपंच तथा तालुकाध्यक्ष गोपाल भाऊ वाघ, माजी सभापती सर्जेराव मेटे, टाकळी कोलतेचे सरपंच संजय काकडे, उपसरपंच विजय आहेर, तळेगावचे सरपंच ज्ञानेश्वर फलके, बोरगावर्जचे सरपंच शिवाजी खरात, निलेश बलांडे, ग्रामसेवक एस पी हणवते, तलाठी चरणसिंग भवरे, भिकाजी महाराज, रेणुकादेवी संस्थानचे सर्व कमिटी आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामस्थ, भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star Marathi news, Amol Kolte, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.